नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश आहे. डोळे झाकून काही लोकांवर विश्वास होता, नंतर कळलं तो फक्त आपला अंधविश्वासच होत होता. अनुभवाने एक गोष्ट शिकवली, कोणी कोणाचंच नसतं, सगळे स्वार्थासाठी जवळ येत असतात. माऊली बोलतात, प्रत्येकाची वेळ असते, तोवरच त्याचा खेळ असतो. नवतींचं लेणं म्हणून झाडावरही डोलणं मिरवणं हिरवं पान रंग पलटताच झाडही त्याला अलगद खाली टाकत असतं. स्वतःच्या वक्तव्यात इतका सरळ व तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्यांची चव व वाईट लोकांना त्यांचा ठसका हा लागलाच पाहिजे. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असतात. ज्या दिवशी तुम्ही प्रत्युत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता, तेही सर्वांसाठी. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका. वेळ दोघांनाही जगासमोरच आणत असते. माणसाच्या आयुष्यात सर्वात दुःखाचा क्षण म्हणजे जिथे आपली काही चूक नसताना किंवा काही संबंध नसताना आपल्याला चुकीचं ठरवलं जातं आणि आपल्याला वेगळी वागणूक दिली जाते. ते दुःख माणूस कधीही सहन करू शकत नाही. भावकीला बदलणे श्रीरामालाही जमले नाही, अर्जुन पेशव्यांनाही जमले नाही, आपल्यालाही जमणार नाही. बदल स्वतः केला पाहिजे. धाकटे असाल तर सहन करायला शिका, थोरले असाल तर माफ करायला शिका. कितीही भांडा, प्रत्येकाला शेवटचा प्रवास हा भावकीच्याच खांद्यावरच असतो. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसत असतात. कोणीतरी विचारलं, त्रास म्हणजे काय? उत्तर हेच आलं, जीवापाड जपलेलं नातं आणि जीव लावलेल्या व्यक्तीने एका क्षणात एकापणाची जाणीव करून दिल्यावर होणारी तळमळ म्हणजेच त्रास असतो. देव कोणाचे कधीच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय देव सोडतही नाही. स्वामी भक्तांनो, असंच आपलं स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटद्वारे तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. जेवढा तुम्ही पैशांचा धावा करता तेवढा धावा देवांचाही करत जा, कारण तुम्ही कमवलेल्या पैशाचा उपभोग घेण्यासाठी एक आयुष्य लागतं आणि आयुष्याची व्हॅलिडिटी वाढवून देण्यासाठी ताकद फक्त देवातच आहे, तुमच्या पैशात नाही. एका ठराविक वयानंतर तुम्हाला कोणीही विचारत नाही की तुमची प्रॉपर्टी किती, गाड्या किती, बँक बॅलन्स किती, परंतु एक गोष्ट नक्की विचारली जाते की तुमची तब्येत कशी आहे. म्हणून जी गोष्ट विचारली जाते त्यात योग्य गुंतवणूक करत जा. पावसाचे थेंब भलेही छोटे असोत, परंतु त्याचे निरंतर बरसणे मोठमोठ्या नद्यांना पूर आणते. अशाच प्रकारे आपले छोटे छोटे परंतु निरंतर प्रयत्न पण जीवनात मोठे परिवर्तन आणू शकतात.
नेहमी लक्षात असू द्या, दुसऱ्यांच्या चुका शोधायला मेंदू लागतो आणि स्वतःच्या चुका मान्य करायला काळीज लागत असतं. नातं म्हणजे काय? सुंदर उत्तर ऐका. नातं म्हणजे परीक्षा नाही पास किंवा नापास ठरवायला. नातं म्हणजे स्पर्धा नाही जिंकणं किंवा हरणं ठरवायला. समोरच्याच्या मनाची काळजी तुम्ही तुमच्या मनापेक्षा जास्त घेता याची जाणीव म्हणजेच नातं असतं. उत्तर प्रत्येकाकडे असतात, फक्त प्रॉब्लेम एकच आहे, तत्वात बसत नाही म्हणून काही जण शांत असतात. न मागता वाट्याला आलेल्या चांगल्या माणसांचं महत्त्व त्यांना पाठ फिरवल्याशिवाय कळतच नाही. कोणीही कमी लेखू नका किंवा कोणालाही कमी लेखू नका. तर त्याची उडू नका, टोचून बोलू नका, टोमणे मारू नका, पान उतारा करू नका आणि कोणाच्या गरिबीवर हसूही नका. कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे सांगता येत नसतं. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याचीही माणसाला फार वाईट सवय असते. माऊली बोलतात, स्वतः जिंकायचे आहे की दुसऱ्याला हारलेले पाहायचे आहे हे आधी ठरवले पाहिजे. कारण आजकाल लोकांना स्वतः जिंकण्यापेक्षा दुसऱ्यांना हारलेले पाहण्यात जास्त आनंद मिळत असतो. लोकांना किती पण आपलेपणा दाखवला तरी ते शेवटी त्यांच्या परकेपणा दाखवतच असतात, हे एक कडू सत्य आहे. माऊली सांगतात, सर्वात जास्त दुःख फक्त त्याला जो प्रत्येक नातं जीव लावून आणि मनापासून निभावत असतं. बोलून दाखवायचं नाही, बस लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसं वागते. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. कारण लोक खोटं बोलून माणसे जिंकतात आणि आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर होत जात असतो. जी माणसं फक्त पैशाला किंमत देतात. एका कोंबड्याला विचारले, माणसं सुखाने जगू देत नाहीत, कापून खातात. कोंबडा म्हणाला, लोकांना जागं करण्याचे समाजात नेहमी हेच हाल होतात. हे एक कडू पण सत्य आहे. सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागलो कोणाशीही तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असूच शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्या आयुष्यात महत्त्वाचं असणंच महत्त्वाचं असतं. माऊली बोलतात, स्वामींवर तुम्ही विश्वास ठेवा. कधी कधी ते सुद्धा भेटतं ज्यांची आपण कधीच अपेक्षा सुद्धा केलेली नसते. एका चित्रकाराला हृदयाचा दरवाजा काढण्यास सांगितले. त्याने खूप सुंदर हृदय बनवून त्याला एक छोटासा दरवाजा बनवला, पण त्याला हँडल बनवले नाही. कोणीतरी विचारले, ह्याला हँडल का बनवले नाही? तेव्हा त्या चित्रकाराने मनाला स्पर्श करणारे उत्तर दिले, हृदयाचे दरवाजे आतून उघडतात, बाहेरून नाही. जमेल तेवढं थोडं आहे, आयुष्यसुद्धा एक कोडंच आहे. जेव्हा आपण कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्की मिळतं. एकतर आयुष्यभरासाठी एक चांगला व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडा. माऊली बोलतात, जेव्हा लोकांना तुमच्यामधल्या चांगल्या गोष्टी सहन होत नाहीत ना, तेव्हा ते तुमच्यातील वाईट गोष्टींना जगायला सांगत फिरत असतात. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरविलं जातो.
ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो त्याला जपा. ज्यांच्या नजरेत तुमची किंमत नाही अशाला व्यक्तीला अजिबात तुम्ही महत्त्व देऊ नका. दिखाव्याची जी नाती असतात ती दुरूनच दिखावा करतात. खरी नाती तीच असतात जी कशाचीही पर्वा न करता कायम सोबत असतात, मग ते नातं कोणतं का असेना. आणि जी नाती वेळेनुसार अथवा कोणाच्या तरी सांगण्यानुसार बदलतात ती आपली कधीच नसतात. आपल्या चुकीचे खापर दुसऱ्यावर फोडण्यापेक्षा आधी आपलं कुठं चुकलं हे तपासून पहा. कदाचित आपलीच चूक आहे हे लक्षातही येईल. कपडे स्वच्छ धुताना नकळत आपले हात देखील स्वच्छ होत असतात. अगदी तसेच चांगल्या लोकांच्या फक्त संगतीत जरी राहिलं तरी नकळत आपले विचार देखील स्वच्छ होत असतात. जीवनातल्या अवघड प्रवासात सुंदर काही असेल तर ते म्हणजे आयुष्य. लक्षात असू द्या, बेडकाला सोन्याच्या विटेवर ठेवलं तरी तो गटारीतच उडी मारणार. काही लोकांचंही असंच असतं. गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. पैसा बोलायला लावतो, परिस्थिती ऐकायला लावत असते. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात ना, त्यांच्या नात्याला खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझीच असतात. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन नाही. एखाद्याला समजू नाही तर त्याच्या जागी उभं राहून पाहायचं असतं, मग समजण्याच्या पलीकडेही उत्तर आपल्याला मिळत असतं. छोटंसं आयुष्य आहे ते अशा लोकांसोबत घालवा जे तुमच्या अस्तित्वाची किंमत जाणत असतात. माऊली बोलतात, बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवरच होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. आनंद ज्याने आयुष्यात पावलोपावली संघर्षाची झळ सोसली आहे तीच व्यक्ती नेहमी इतरांना आनंद देऊ शकते, कारण आनंदाची किंमत त्याच्या एवढी कोणालाच माहिती नसते. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसत असते. कोणताही निर्णय घेताना किंवा आयुष्याच्या वाटेवर कधीही काहीही संकट आलं तर नेहमी मनाला विचारा, कारण मन आपल्याबरोबर कधीच खोटं बोलत नाही, ते आपल्याला नेहमी सोबतच असतं. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून आपण खटकतो. वेळेला वेळ देणारी माणसं वेळेवर भेटली की चांगली वेळ यायला वेळ लागत नाही. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि माऊली सांगतात, लक्षात असू द्या, दोन घडीचा डाव शेवटपर्यंत उत्सुकता टिकून ठेवणारं पण तितक्याच चपळाईनं आभाळात पोहोचलेल्या अस्तित्वाला जमिनीवर आणून सोडणारं एकमेव शाश्वत सत्य म्हणजेच जीवन असतं.
माणूस कसा दिसतो ह्यापेक्षा कसा आहे ह्याला महत्त्व असतं, कारण शेवटी सौंदर्याचं आयुष्य तरुणापर्यंत तर गुणांचं आयुष्य मरणापर्यंत असतं. काही सत्य तर आधीच माहिती असतात, फक्त बघायचं एवढंच असतं की लोक खोटं कोणत्या पातळीपर्यंत बोलू शकतात. खोट्या लोकांसोबत राहण्यापेक्षा एकटे राहणे कधीही चांगले. कमीत कमी आयुष्य शांतपणे जगता तरी येईल. स्वामी भक्तांनो, माऊली बोलत असतात, तुम्ही कितीही चांगले राहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचं समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, पण दृष्टी कोणाची नाही. चांगल्या लोकांची परीक्षा घ्यायचा प्रयत्न करू नये, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही जेव्हा त्यांना दुखवता तेव्हा ते मोडत नाहीत, पण नंतर ते हळूच व शांततेने तुमच्या सहवासातून निघून जात असतात. माणूस हा सवडीनुसार वागत असतो. चहात माशी पडली तर चहा फेकून देतो, पण साजूक तुपात माशी पडली तर ती माशी फेकून देतो, तूप नाही. अगदी तसंच आवडत्या माणसाने चूक केली तर काही न बोलता ती पोटात घालतो, पण जर न आवडत्याने केली तर आकड तांडव कडून बोबाटा करत असतो. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि रुबाब हा विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही. तो व्यक्तिमत्वातूनच सिद्ध होत असतो. मुळात शाश्वत असं काहीच नसतं. वेळेनुसार बऱ्याच गोष्टी बदलतात, परिस्थिती बदलते, माणसं बदलतात, त्यासोबत आपणही बदलायला हवं. आयुष्यात बदल हा गरजेचाच. त्यातून मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवातून शिकता यायला हवं, बदल स्वीकारता देखील यायला हवं. आता एक सवय झाली एकटेपणाची, कारण आता हिंमत होत नाही कोणासोबत मन मोकळे करण्याची. मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवत असते. आपलेपणाचा मुखवटा घालून खूप लोक जवळ येण्याचा प्रयत्न करतात. मोकळेपणाने आपण त्यांना आपली सुखदुःखे सांगतो, त्याच लोकांकडून त्यांचा गावभर बोंबाटा होत असतो. पंगत चुकली तर एक वेळची भाकरी चुकते, पण संगत चुकली तर आयुष्याची दिशाच बदलते. म्हणून संगत चांगलीच करा. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मना स्वार्थता सत्य सांडू नको रे, मना स्वार्थता मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. म्हणजेच हे मना, जे परमात्मा आहे ते कधीही सोडू नकोस, जे असत्य आहे त्याचा आधार घेऊन कधीही मांडणी तू करू नकोस. हे मना, जे सत्य आहे ते स्पष्टपणे खऱ्या शब्दात बोलावे आणि जे असत्य आहे त्याचा त्याग करावा. लक्षात असू द्या, आपण व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो. माऊली बोलतात, आनंद प्रत्येक क्षणाचा तुमच्या वाटेला यावा, फुलासारखा सुगंध नेहमी तुमच्या जीवनात दरवळावा, सुख तुम्हाला मिळावे, दुःख तुमच्यापासून कोसभर दूर जावे, हास्याचा गुलकंद तुमच्या जीवनात राहावा आणि प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाचाच यावा.
समोरचा आपल्याला काय समजतो हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं. नाहीतर आपण नाती सांभाळत असतो आणि समोरचा बुद्धिबळाच्या चाली खेळून जात असतो. एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं मनावर घेऊ नये, कारण या जगात असं कोणीही नाही ज्याला सगळेच लोक चांगलं बोलत असतात. आपण फक्त आनंदात राहावं, कारण आपल्याला दुःख देण्यासाठी बिनपगारी पूर्णवेळ लोक काम करतच असतात. जीभ हा खरा महत्त्वाचा अवयव. जिभेच्या सामर्थ्यावर माणूस वक्ता होतो, नट होतो, गायक होतो, चार प्रेमाचे शब्द बोलू शकतो, दोन माणसांची मन जुळवणारा, विचारांची देवाणघेवाण करणारा, माणसाला माणूस म्हणून ओळखायला लावणारा हा एकमेव अवयवच असतो. जोपर्यंत एखाद्यावर अप्रिय प्रसंग बेतत नाही ना, तोपर्यंत त्याला परिस्थितीचे गांभीर्य कळत नाही. भक्तांनो, कोणालाही कमी लेखू नका, त्याची टर तुम्ही उडवू नका. माऊली बोलतात. स्वामी भक्तांनो, तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा किंवा कमेंटद्वारे श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. आणि नेहमी लक्षात असू द्या, वाटा सापडत जातील, तुम्ही शोधत जा. माणसं बदलत जातील, तुम्ही स्वीकारत जा. परिस्थिती शिकवत जाईल, तुम्ही शिकत जा. येणारे दिवस निघून जातील, तो क्षण जपत जा. विश्वास तोडून अनेक जातील, तुम्ही सावरत जा. प्रसंग परीक्षा घेत जाईल, तुम्ही क्षमता दाखवत जा. वागणूक हा एक असा आरसा आहे की ज्यात प्रत्येकजण स्वतःची प्रतिमा इतरांना दर्शवत असतो. ओळख हा शब्द, मित्र की वगैरे माणसाचं तर सोडाच, पण ओळख ह्या शब्दाचीच आणि आपली खरी ओळख झालेली नाही. ओळखीसाठी हपापलेलं आपलं मन अपेक्षित व्यक्तीशी ओळख झाल्यावर अशांत किंवा शांत होतं. त्यानंतर जास्त ओळखतो, जवळून ओळखतो म्हणता म्हणता केव्हा तरी खरी ओळख होते. जिथं पुढाकार घेऊन ठणठणीतपणे स्वतःचं मत मांडण्याची वेळ आलेली असताना आपण जाणीवेने दुर्लक्ष करतो, त्यावेळी आपल्यात गांधीर्याचा संचार झालेला असतो. निर्णय घेता न येणं ही तर जाता येता येणारे किंवा होणारी अर्जुनासारखी अवस्थाच असते. भविष्यात काय घडणार हे कोणालाच माहिती नसतं, अगदी ज्योतिषाला सुद्धा. आणि ज्योतिषाला जर खरंच भविष्य कळलं असतं तर जगातल्या सगळ्यात श्रीमंत माणसांच्या यादीत एका तरी ज्योतिषाचं नाव नक्कीच असतं. दारिद्र्याला चेहरा एकच असतो, वैभवाचे चेहरे मोजता येणार नाहीत इतके असतात. दारिद्र्य म्हणजे काय? अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा पुऱ्या होणार नाहीत अशी स्थिती. मात्यापित्याचं छत्र उडवणं, नातेवाईकांनी पाठ फिरवणं. दारिद्र्यातून प्रवासाचा प्रारंभ झाला की त्या मार्गावरची स्टेशन ठरलेली असतात. बेकरी, गरिबी, टंचाई, अवहेलना, एकटेपणा, कष्ट, मनस्ताप आणि दुःख देखील. होय म्हणणे ही एक सवय होऊ देऊ नका. लोक तुमच्याकडून तीच अपेक्षा नेहमी ठेवतात. म्हणून योग्य तिथे नाही म्हणायलाही शिका. नाही म्हणायला धैर्य लागतं आणि ते तुमच्याकडे असतं बघा. प्रयत्न करून बस इतकंच माऊली बोलतात.
स्वामी भक्तांनो, माणसं जोडणे म्हणजे काय? माणसं जोडणे म्हणजे समोरच्याला आहे तसं स्वीकारणं, आपल्या अपेक्षा आपलं मत न लादणं. माणसं जोडणं म्हणजे ऐकण्याची कला शिकणं, फुक्काचा वाद आणि टोकाची टीका टाळणं. माणसं जोडणंच म्हणजे माणसांवर शिक्के न मारणं, समोरचा अधिक महत्त्वाचा हे स्वतः जाणणं आणि त्यालाही ते जाणून देणं. माणसं जोडणंच म्हणजे कौतुकाची एकही संधी न सोडणं, तक्रार मात्र जपून करणं. माणसं जोडणं म्हणजे प्रतिक्रिया नाही तर प्रतिसाद देणं, रागांचंही रूपांतर प्रेमात करता येणं. माणसं जोडणंच म्हणजे इतरांना माफ करता करता स्वतःचं मन साफ करणं आणि सर्वात महत्त्वाचंच म्हणजे माणसं जोडणंच म्हणजे इतरांमधला भगवंत पाहता पाहता स्वतःमधला भगवंत हा प्रकट करणं. चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध हा कमी होत नसतो. म्हणजे ज्याचे कर्म चांगले असते तो कधी संपत नसतो. चेहराच चांगला असेल तर लोक थोडा वेळ बघतील, मात्र मन चांगलं असेल तर लोक जन्मभर जपतील. सुगंधाने दरवळत राहावं आणि वाऱ्याने वाहत राहावं. वाहता वाहता वाऱ्याने सुगंधाला उचलून न्यावं. वाऱ्यालाही कुठलं जमलं सुगंधाला धरून ठेवणं, सुगंधालाही कुठं जमलं वाऱ्यासोबत झुळूक होणं. त्याचं त्यांचं काम करावं, उगाच कशाला वेर घ्यावं. लक्षात असू द्या, कौतुक किती करायचं तेवढं करा, पण अपमान विचारपूर्वक करा. कारण अपमान हे कर्ज आहे जे प्रत्येकजण संधी मिळाल्यावर व्याजासकट फेडत असतो. महत्त्व माणसाचं नसतं तर त्याच्या स्वभावाचं असतं. कोणी एका क्षणात मन जिंकून हृदयात स्थान निर्माण करतो तर कोणी आयुष्यभर सोबत राहूनही परकच राहत असतं. कष्टाची भाकरी गोड लागली, लुबाडणं कधी कोणाला जमलंच नाही. माऊली बोलतात, चांगल्या माणसांच्या आत्मसन्मानाला कधीच ठेच लावू नये, कारण सुंदर काच फुटली की तिचे रूपांतर धारदार शस्त्रातच होत असते. स्वतः जिंकायचे आहे की दुसऱ्याला हरलेले पाहायचे आहे हे आधी ठरवले पाहिजे. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार आणि पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच असते. डोळे बंद केले म्हणून संकट जात नाहीत आणि संकट आल्याशिवाय आपले डोळेही उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यास थोडं नमलं तर आपलं जीवन सुखमय होऊ शकतं. विचारांचा प्रभाव मनावर पडतो, मनाचा प्रभाव शरीरावर पडतो. शरीर आणि मन या दोन्हींचाही प्रभाव जीवनावर पडत असतो. म्हणून नेहमी चांगले विचार मनात आणावेत आणि समाधानी राहावे. माऊली सांगतात, लक्षात असू द्या, आयुष्यात लोक काय म्हणतील याचा विचार कधीच करू नका, कारण आपले आयुष्य आपल्याला जगायचं आहे, लोकांना नाही. बोलत राहा, भेटत राहा. मरायचं सर्वांना आहे, परंतु मरावंसं कोणालाच वाटत नाही. आजची परिस्थिती तर फार गंभीर आहे. अन्न सर्वांनाच हवे, पण शेती करावीशी कोणालाच वाटत नाही. पाणी सर्वांनाच हवे, पण पाणी वाचवावे कोणालाच वाटत नाही. सावली सर्वांनाच हवी आहे, पण झाडे लावणे व ती जगवावी असे हे कोणालाही वाटत नाही.
विचार करावा असे प्रश्न, पण विचार करावा असं कोणालाच वाटत नाही. माऊली सांगतात, आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हव्या हव्याशा वाटणाऱ्या क्षणाला डाउनलोडही करता येत नाही. नको नकोशा वाटणाऱ्या क्षणाला डिलीटही करता येत नाहीत. कारण हा रोजचा तोच तो असणारा रिॲलिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा, कारण नेहमी हसत राहा. लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही. स्वतःच्या साधेपणा टिकवा. एक दिवस तोच साधेपणा तुमचा ब्रँड बनेल. जो ज्ञानी असतो त्याला समजवता येतो, जो अल्पज्ञानी असतो त्यालाही समजवता येतो, जो अज्ञानी असतो एक वेळ त्यालाही समजावता येतं. पण जे हेकेखोर, गर्विष्ठ आणि माझा शब्द खरा असा मानणारा असतो त्याला काही समजून सांगता येत नाही. त्याला फक्त येणारी वेळच समजवू शकते. स्वामी भक्तांनो, दुसऱ्यांसाठी करताना सुद्धा आपल्याला झेपेल इतकंच करावं. अनेकदा आपण कोणताही स्वार्थ नसताना अनेकांसाठी बरंच काही करतो, झटतो. प्रत्येक वेळी आपली जबाबदारी म्हणून, कर्तव्य म्हणून पुढे पुढे करतो, कोणताही स्वार्थ नसताना. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमवू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. प्रेम तुझ्यावर करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी जोडणारे खूप सारे हात आहेत. अरे अशाच आपल्यांसाठी तूही थोडं हसून बघ. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. उठ आणि उघडून डोळे पहा जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच थोडे. नाही नाही म्हणून उगाच कुठं तू बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. सामर्थ्य आहे हातात जर, स्वप्न डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडून छाती दोन हात करत चल. विजय तुझाच असेल तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. रडणाऱ्या माणसाला आयुष्यात फक्त सहानुभूती मिळते आणि लढणाऱ्या माणसाला स्वतःच्या सामर्थ्याची अनुभूती येते. रडणारे सतत दुबळी आणि परावलंबी बनत जातात. लढणारे सतत सामर्थ्यशाली व स्वावलंबी घडत असतात. जीवनात स्वावलंबासारखे वैभव नाही आणि परावलंबासारखे दारिद्र्य नाही. आयुष्यभर लढायची फक्त तुम्ही हिंमत ठेवा आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.